चला तर आपण आज मसाला भेंडी बनवू. मी पहिल्याने थोडं तेल टाकते कढईत. तेल टाकते आणि मी आता हे भेंडीला जे आहे ना बेसन लावून घेतलेलं, बेसन पीठ असतं ना आपलं, ते लावून घेतलेलं बघा. हे बेसन पीठ लावून घेतलं आहे मी भेंडीला असं. आणि आता ही भेंडी आपण कढईमध्ये वाफायला टाकून घेऊ. वाफ द्यायची तिला एक. आपण हिला असं परतून घेऊ. मग आता आपण त्याच्या परत ती भेंडी काढून आणि त्याच कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यात जिरं टाकलं, लसूण टाकला आणि कांदा परतवायला टाकला. कांदा काही भेंडीला जास्त परतवा लागत नाही आणि आपण त्याला थोडाच परतवणार आहे, जास्त नाही परतवणार. आणि त्याच्यात आता मी टमाटे टाकते. त्याच्यात टमाटे टाकते. अजून नवीन नवीन आहे, मला एवढा कॅमेरा धरायची, मला मोबाईल धरायची सवय नाही आहे. हळूहळू करू आपण आणि काही व्यवस्थापन करू आपण कॅमेऱ्यासाठी. मी एकटीच असते ना घरी, सकाळी सगळे शाळेत जाता, नातू नात मुलगी, मी एकटीच असते घरी. आपल्याला आता थोडं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे कांदा आणि टमाटा लवकर शिजतो.
आता 1 चमचा हळद टाकते, 1 चमचा धनेपूड टाकते, धने पावडर, आणि 1 चमचा लाल चटणी टाकते. आणि नंतर आपल्याला आपल्या घरातला जो गरम मसाला असतो तो टाकते. आपण जो गरम मसाला, काळा मसाला तयार केलेला असतो ना आपल्याकडे घरगुती, तो टाकला मग नंतर. आणि आता आपण याच्यात 2 चमचे दह्याचे टाकणार, अजून 1 चमचा टाकते. आधी थोडं भेंडीमध्ये मीठ टाकलेलं होतं आपण, टमाट्यांमध्ये पण टाकलं होतं, आणि आता थोडं मसाल्यात पण टाकू. आणि थोडं पाणी टाकू, 2 चमचे टाकायचे, जास्त नाही टाकायचं पाणी. मसाला शिजेपर्यंत आपल्याला मसाला शिजून घ्यायचा आहे. दही ते सगळं एकजीव शिजून घ्यायचं आहे आधी, मग आपल्याला भेंडी टाकायची.
हे बघा, आपल्या आता मसाल्याला जी काही आपण ग्रेव्हीसारखं बनवलेलं होतं, ग्रेव्हीच होती ती, तिला बनवलं होतं. आता तेल सुटलं आणि मी भाजीला कमी तेल वापरलेलं आहे. कमीच तेल वापरावं, जास्त वापरू नये. म्हणून आता जे काही मसाल्यातनं आपण जे मसाले टाकले होते, दही टाकलं होतं, त्याच्यामधून त्याला तेल आलं बाहेर. आता आपण याच्यात भेंडी टाकू. आणि परतून घेऊ अजून एकदा. असे सगळीकडनं परतून घेऊ. आपण हिरवीगार वरून कोथिंबीर टाकून घेऊ. काही माझ्याने रेसिपीज बनवताना चुका झाल्या असतील तर इग्नोर करा. आता मला हळूहळू या गोष्टींची सवय होईल. चला तर मग झाली आपली दही मसाला भेंडी तयार. भेटू उद्याच्या रेसिपीमध्ये. नमस्कार.
घरी येऊन बघतो आजीने दही भेंडी केली, मसाला दही भेंडी. आहा, कशी वाटते कमेंट करून सांगा. या खायला.